नमस्कार हो.
नमस्कार, बोला बोला.
आपलं नाव काय?
भीमराव लक्ष्मण खांडेकर.
गाव?
गाव हुलजंती, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर.
बर, हे मेंढ्या आपल्याच का?
हा, मेंढ्या आपल्या जाईल.
बर, किती आहे त्या मेंढ्या हे?
मेंढ्या चाळीस आहे त्या.
चाळीस आहे त्या.
हा.
मग हे तुमचा व्यवसाय प परंपराचा का आत्ताच आहे?
हे आत्ता दहा वर्षात झाला आहे.
दहा वर्षात झालाय.
हा.
बर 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 बर. मग दहा वर्षानंतर किती किती मेंढ्या तुमच्या हे?
चाळीस मेंढ्या आहेत त्या.
चाळीस मेंढ्या आहेत त्या.
हा.
आणि ही बकरा तुमच्या घरी जन्मलाय का विकत घेतलाय?
ही विकत आणलाय, आटपाडीन सोमामाळ्याच्या बकऱ्याचा आहे.
त्या आटपाडीचा सोमा माळे त्यांचा तो बकरा आता आटपाडीमध्ये हिंदकेसरी चॅम्पियन झालेला.
हा. हा.
बर. आणि एक हे किती महिन्याचा तुम्ही असताना आणलाय बकरा हे?
मी आणताना एक चार महिन्याचं कोकरू होतं.
चार महिन्याचा असताना कोकरू होता.
हा.
मग सोमा माळ्याचं ते बकरा आहे, मग त्याची वंशावळ काय?
होय. त्याची वंशावळ म्हणजे त्याची पहिला आजोबा कर्नाटकात होता.
बर.
कर्नाटकातनं ती मेंढी गाभ होऊन बाबू मेटकर याकडे आली होती.
चांगुलवाडीचे बाबू तात्या मेटे मेटकरी.
बा बाब हा, त्यांच्याकडे आली होती. त्यांच्याकडून त्यांनी पाच मेंढरं खरेदी केली होती.
हां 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 हां.
खरेदी केल्यावर त्यांच्या मेंढीला तिथं झालं होतं.
मग ते कोला बकरा?
नाही, कोला बकरा त्यांच्या झाला.
हां.
त्यांच्या घरी बकरा होता त्यावेळी.
सहा लाखाचा बकरा होता, ते पांढरा ड डफळा आणला होता. त्या बकऱ्याचं पिल्लू ते बकरा झालाय.
हा. हा.
बर बर बर.
त्याच्यानंतर त्यांच्या जाऊन अं, त्या बकऱ्यानं आपलं जर्मनच्यात झाला.
पण मामा मला काय म्हणायचं आहे, ही मोदी बकरा वंशावळा चांगला होता.
हा. हा, वंशावळ चांगला होता.
वंश म्हणून ही अशी कुम अशी बकरी त्या वंशावळला किती असतील अंदाज तुमच्या?
त्या बकरी आता आपल्या हुलजंतीमध्येच त्याची वंशावळ तीन आली.
कोणाकोणाजवळ आहेत?
भीमन पुजाऱ्याकडे एक आलाय, बिरप्पा पुजाऱ्याकडे एक आलाय, भीमराव खांडेकरकडे एक त्यांचा वंशावळ आलाय.
हां हां. मग ह्या हुलजंती नगरीमध्ये, ह्या माळापा माळा माळापाच्या नगरीमध्ये
तीन अं, त्याची वंशावळ आली आपल्याकडे.
वंशावळ मग पिल्ल्याला बकरी चांगली आहे ते.
हा, पिल्ल्याला सगळीच बकरी चांगली निघाली.
बर बर बर. तर अंदाज अं, दर काय आहे पिल्ल्याचं होईल तरी? एक चार महिन्याचं कोकरू जर विकत द्यायचं किंवा घ्यायचं म्हटलं कितीपर्यंत होईल?
पिल्ली काय सव्वा लाख. आता ते आता आपल्या वाड्यात कसं झालंय, सत्तर ऐंशी नव्वद पत्र आपण दिलोय आपल्या वाड्यात.
हां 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 बर. हां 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 हां
विमान पुजारीच्या वाड्यात सव्वा लाख दीड लाख ती मेंढ्या बी जरा बरी आहे त्या, त्यांच्या वाड्यात अशा प्रयत्न केले त्या.
हां हां हां.
मग बिरापाच्या बी आपला बिरापाचा रेट एकच झालाय.
पण मामा मला काय म्हणायचं आहे, नुसताच बकरी बकरा जातीवंत असून जमल का मेंढी बी जातीवंत पाहिजे?
मेंढी बी त्याला जातीवंतच पाहिजे. आता आपण कसं करायला त्याच्यापासून पैदास आपला चालू झालाय, त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न बी चांगली भेटायला लागले.
हां, मेंढी ही जातीचीच पाहिजे.
जातीची त्याला जातीला जातच पाहिजे. तर आपण काय केले आता त्याच्या जातीकडून तयार करून आपण त्याची केलेले आहे, त्याच्यापासून आपल्याला पण चांगलं उत्पन्न मिळालंय.
हां, बर बर. आणि जातीची मेंढी कशी ओळखणार पाहुणा? जरा थोडक्यात जरा वर्णन ह्या मेंढीला सांग, कसं कसं पाहिजे.
जातीची मेंढी म्हणजे जातीच्या मेंढी म्हणजे कसं आहे, हिचं तोंड राहूची तुचीवणी, टकुऱ्याला बारीक, वानाला रपली, तोंडाला त्याला शिफ्टीला लांबार, या अशा मापान आपण ओळखायची.
हां, बरोबर. हां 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 हां. आणि डोळ्याला काजळ काय?
डोळ डोळ्याला काजळ, वान डपला, ह्या मापातली आपण बघून आणायचं.
हां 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 हां. म्हणजे मेंढी बी जातीची पाहिजे.
मेंढी बी जातीचं पाहिजे, त्याला ते लगेच आपल्याला त्याचं उत्पन्न भेटू शकते, त्याचं कोकरी बी चांगली पडते.
म्हणजे बाबू तात्या मेटकरी ह्या बकऱ्याचे वंशावळ तुमच्याकडं आहे, पण त्याचे आता किती ते झाले त्या?
आमच्याकडे आहे, आपल्याकडे त्याच्या पुढची एक वीस लाहोरी झाली त्या.
वीस.
हा,
बर, मग ह्या बकऱ्यासारखेच झाले त्या.
बकऱ्यासारखे वीस लाहोरी आहेत आपल्याकडे.
मग ह्या तुमच्या बकऱ्याचं कलर कसा आहे?
डपला आहे, प्युअर डपला आहे,
डपळा, प्युअर डपळा. बर बर. लांबा बाबर आहे, सगळं आहे.
सगळं आहे.
बर बर, चालतंय. आपल्या या चॅनलला हुलजंतीचे भीमराव खांडेकर मामा यांनी थोडक्यात माहिती दिल्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार,
तसेच जातीची मेंढी कशी आहे यांनी थोडक्यात माहिती दिल्याबद्दल आमच्या चॅनलकडून आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.